सुषमा अंधारे सारख्या महिलांनी जो आमच्यावर आरोप केला मी त्यांना उत्तर देणार नाही कारण मी सतीश सावित्री सारख्या महिलांनी माझ्यावर आरोप केले तर उत्तर देतो इतरांना देत नाही मी आधीही सांगितलं की या महाराष्ट्रामधल्या हे जे काही मोठे नेते आहेत यांनी अशा अशा प्रकारे राज्यातल्या एकमेकांच्या समाजाबद्दल अशा प्रकारचे घाणेडे आणि विषारी शब्द वापरून समाजात आग लावायचे प्रयत्न करू नये आणि हे आम्ही वारंवार सांगत आलो आता एवढ्या मोठ्या ज्येष्ठ नेत्यावर नेत्यासारख्या आरोप करायला मलाही आम्हालाही बरं वाटत नाही मग त्यांनी किमान अशी भाषा याच्या पुढे तरी बंद केली पाहिजे हो मग त्यांच्याकडे एवढे कोट्यवधी रुपये आले कुठून याचा तपास व्हायला पाहिजे कधी दिले काय दिले काय कोणी उठल मुख्यमंत्री आरोप करल एकनाथ शिंदे साहेब हा माणूस लोकांना देणारा आहे घेणारा नाही ते लोकांना वाटणारे आहेत मांडणारे नाही आहेत याचा अनुभव प्रत्यक्ष आम्हाला आहे ह्यामुळे कोणी फालतूपणाचे आरोप करायचे मिन्ये गँग मनी लॉर्डिंग या लोकांना धंदा नाही एकनाथ शिंदे साहेबांची स्व सौ, स्वच्छ आणि प्रतिमा हा खराब करायचा या लोकांचा धंदा आहे काही गँगवार वगैरे नाहीये हे प्रॉपर्टी लँड ज्याचा वाद आहे दोन परिवारातला वाद आहे दोन मालमत्ता घेणाऱ्यातला वाद आहे याचे ही कसली गँग गँग फॅंग आली दोघांचे भांडणं दोघांच्या भांडणामध्ये विषय घडणार ठाकरे म्हणतात की नाकावर तिथून आमचा मुख्यमंत्री होणार डोक्यावर टिचून करा का नाका टिचून करा पण मुख्यमंत्री बनवायकरता एकशे पंचवीस आमदार पाहिजे एवढं लक्षात ठेवा आणि आपले किती येतील ते पहा